नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, करोडो कर्मचाऱ्यांना सरकारचे मोठे भेट, EPFमध्ये वाढीसाठी सॅलरी लिमिट दुप्पट करणार मोदी सरकार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, मोदी सरकार कर्मचारी भविष्य निधी म्हणजेच EPF आणि कर्मचारी राज्य विमा निगम योजनांमध्ये काम करणाऱ्या लोकांना अनिवार्यपणे समाविष्ट करण्यासाठी वेतन सीमा वाढवण्याचा विचार करत आहे. तर सरकार लवकरच या दोन्ही योजनांतर्गत वेतन सीमा 30,000 रुपये महिना करण्याचा निर्णय घेऊ शकते. तर यासंबंधीची चर्चा कर्मचारी भविष्य निधी संघटनेच्या केंद्रीय न्यासी बोर्डच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत करण्यात आली आहे. तर सध्याच्या परिस्थितीत EPFOमध्ये सामील होण्यासाठी वेतन सीमा 15,000 रुपये प्रति महिना आहे. तर ESIC मध्ये ही सीमा 21,000 रुपये आहे. परंतु अधिकारिक सूत्रानुसार या दोन्ही योजनांमधील वेतन सीमा 30,000 रुपये प्रति महिना करण्याचा प्रस्ताव आहे. तर EPFOच्या केंद्रीय न्यासी बोर्डाच्या बैठकीत वेतन सीमा वाढवण्यावर चर्चा झाली आहे. तर एका सूत्राने सांगितले आहे की फेब्रुवारीतील बैठकीत अंतिम निर्णय घेतला जाईल, पण बहुतेक सदस्य आणि श्रम मंत्रालय सध्याच्या वेतन सीमा दुप्पट करण्याच्या पक्षात आहेत. तर EPFO आणि ESIC अंतर्गत वेतन सीमा म्हणजे ती मर्यादा ज्या खाली असलेल्या कर्मचाऱ्यांना EPF आणि ESIC योगदान कायद्यानुसार अनिवार्यपणे सामील करणे आवश्यक आहे. तर या योजनांमध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान नियोक्त्याच्या वेतनातून कपात करून EPFO आणि ESIC मध्ये जमा करणे आवश्यक आहे आणि नियोक्त्यांना देखील समान रक्कम जमा करावी लागते. तर सध्याच्या नियमानुसार 15,000 रुपयेपेक्षा अधिक वेतन मिळवणाऱ्या कर्मचाऱ्यांना EPF coverage घेण्याचा पर्याय आहे. जर या मर्यादेत वाढ केली जात असेल तर EPFO आणि ESIC मध्ये योगदान देणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढणार आहे. तर सध्या तरी EPFO मध्ये 7 कोटी सक्रिय सदस्य आहेत. तर EPFOच्या वेतन सीमेमध्ये 2014मध्ये 6,500 रुपये ते 15,000 रुपयेपर्यंत बदल करण्यात आले होते. तर या योजनेत कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही 15,000 रुपये किंवा त्याहून कमी मासिक वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी 12% योगदान करतात. तर EPFमध्ये कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही समान रक्कम योगदान करतात. तर कर्मचारी आपल्या संपूर्ण योगदानाचा 12% EPF खात्यात जमा करतो, पण नियोक्त्याचे योगदान दोन भागांमध्ये विभागले जाते. त्यापैकी 8.33% कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत म्हणजेच EPS यामध्ये जातं आणि उर्वरित 3.67% खात्यात जमा होते. तर सध्या 15,000 रुपये मासिक वेतन असलेल्या कर्मचारीचे EPF योगदान 1800 रुपये प्रति महिना आहे. जर ही वेतन सीमा 30,000 रुपयेपर्यंत केली जात असेल तर EPF योगदान अनिवार्यपणे 3600 रुपये प्रति महिना होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.